आलो रे बा आम्ही सालबर्डी चाललो, सालबर्डी आलो, महादेवापाशी चाललो आता. हे बा सत्तावीस तारखेला आलो, पायऱ्या काही चढायला भेटले नाही, आज आलो.
महादेवाची पूजा की केली नाही, तैराईचीच पूजा केली आहे ना.
हा चला महादेवापाशी.
ज्याले पहाड चढाची हाऊस असेल ते येऊ शकते इथं पहाड चढू लाग.
हम्म
पण हे ओरिजिनल आहे का?
हे सालबर्डी होय, सालबर्डीत आलो आम्ही. बम पहाड आहे बा इथं, चलतंय चढता येऊन राहिलं बाबा. तुम्हाला पुरा आज मी महादेवापर्यंत घेऊनच जातो आज. भाऊ चाललो आता मंदिरात, बघत राहा, दर्शन देतो महादेवाचं. नवीन असा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. भाऊ आलो आलो आम्ही पहाडात. हे बघा कसं आहे. हे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दाखवतो पूर्णच्या पुरा महादेव तुम्हाला आज.
बोलो महाराज.
सुअर का दांत है क्या तुम्हारे पास?
नहीं रे बा, वो चीज को मैं हाथ ही नहीं लगा.
क्यों नहीं लगाती, डरती हो क्या?
नहीं, सैलानी बाबा को भी मानते हैं ना,
अच्छा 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 अच्छा, इसी कारण.
इसी कारण हाथ.
भाऊ इथं लाईन पण आहे, स्त्रियांची लाईन, ही पुरुषांची लाईन.
स्त्रिया नाही आहे म्हणा सध्या.
स्त्रिया गेल्या हो समोर, ते गाव आहे.
गेल्या.
बघा दादा आलो आहे आम्ही, लाईन लागलेली आहे, भुयाराच्या ठिकाणी आलेलो आहे, चांदूर बाजार आलेलो आहे. त्या कारणानं बघा आता लाईन लागलेली आहे. बघू शकता
मी तुमचीच वाट पाहत होती. मागचे सगळे घेऊन आले, हे कुठे धसले.
मोठ्या लोकांचे चालू आहे, सगळ्यांना दर्शन घ्यायचं आहे.
आटावटाव चालू आहे म्हणा.
हा सगळ्यांना दर्शन घ्यायचं आहे.
तो पटकन पोराला तो काय करणार आहे?
हे बघा, आमचे मित्र आले बा अमरावतीवरचे सालबर्डीला आणि भोलेनाथचं दर्शन घेत आहे. आता आम्ही आहे चाललो गुफेमध्ये. हा, बघून घ्या. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका बरं, आणि लोकांना शेअर करा. हर हर महादेव. किती सांगू का भोलेनाथा तुला मी विनंती करतो, किती पायऱ्या चढून आलो, दमून गेलो, कुठं लपला तू महादेवा महादेवा, कुठं लपला? हर हर महादेव.
अरे अरे महादेव.
चला रे बा, चला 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 चला. आलो भाऊ भुयारात.
काढ काढ, माझ्यात नाही ना कवरेज नाही होणार माझं.
भुयारात चाललो भाऊ, भुयारात. हे बघा इथे लिहून आहे सगळं.
ठीक है, जाते जाते आगे आगे चल रहे.
हो,
ठीक है, समझ
समज गया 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 गया.
आता काय फुल झाला
शिवपार्वताय नमः. ओम शिव शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय ओम शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय नमः.
लयच थंड आहे.
ओम शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय नमः. ओम शिवपार्वताय. चाललो भाऊ आम्ही भुयारा, बघून घ्या. हर हर महादेव.
सर माणसं चल, जाऊ दे ना, जाऊ दे ना. चला काय काढ, चला. I, I, I. इथं ये, इथं ये.
ओम नमः शिवाय. भगवान कृष्णदेव की जय. शंकर पार्वती.
ओम शिव पार्वती, ओम शिव पार्वताय नमः, ओम शिव पार्वताय नमः, ओम शिव ओम शिव पार्वताय नमः, ओम शिव पार्वताय नमः, ओम शिव पार्वताय नमः.
जय.
हर हर महादेव, हर हर महादेव. आदेश आदेश आदेश. ओम शिव योगी नवनाथ.
पाठवते म्हटलं.
हा हा हा. चौऱ्याऐंशी डबल ब्याऐंशी बहात्तर
थांबून जायच्या या.
चौऱ्याऐंशी डबल ब्याऐंशी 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 बहात्तर झिरो डबल ब्याऐंशी. हो, ब्याऐंशी ब्याऐंशी बहात्तर झिरो झिरो नऊ झिरो नऊ. हा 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 हा. व्हॉट्सअप करून जा, व्हॉट्सअप. Yuvraj Dongre. मी पाठवतोच तुम्हाला मग. हा. आलो दर्शन करूया. चाललो आम्ही आता भुयारातून वरत.
अरे आजी
ऊपर.
आजी आजी.
धीरे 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 चला.
भाऊजी पाशी गेले.
बघा कसा रस्ता आहे हे बघा. फक्त दोघं तिघ जण जाऊ शकते. भुयारातला रस्ता आहे हा. वरता आहे.
चल चल पाहिजे.
पकडू पकडू चला लागते दंड्याले, नाही तर पडते माणूस. हे बा, पाणी पडून झालं याच्यातून. हे बा पाणी.
आरामशीर आरामशीर.
धीरे धीरे चला, पाणी आहे इथं.
माझ्याजवळ आलास तर मी पटकन.
धीरे धीरे चला.
अरे तिथे घेऊन स्वतः बाहेर नाही येत.
आलो आलो बा आम्ही आता वरतो. आता वाटू आलो बरोबर. अरे आलो कुठून निवडून.
भेटलो बा.
तिकडे गेला खाली झाला, खाली घेऊन राहिला.